आमदार साहेब, नक्की काय सांगाल? आज तुम्ही Bhiwandi-Wada-Manor रस्त्याची पाहणी करताय.
इकडे बघा समोर.
या रस्त्यातून कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा या रस्त्याची दुरावस्था आजही संपलेली नाही.
नाही, बघितलं आपण भिवंडी ते आज दातिवली फाट्यावर आपण आहोत. या रस्त्याची एवढी वाईट दुरवस्था आहे की म्हणजे फोर व्हीलर सोडा, टू व्हीलरवाल्यांना धड गाडी चालवता येत नाही. म्हणजे हे वर्षानुवर्ष, म्हणजे जेव्हा मी दोन हजार चौदाला आमदार झालो त्यावेळेपासून आजच्या आज काय ही परिस्थिती आहे. म्हणजे ह्या रस्त्याला बाकीच्या ठिकाणी द्यायला पैसे आहे आणि या रस्त्याला आत्ता पंधरा हजार पंधराशे कोटी मंजूर झालेले आहे, त्यातूनही सातशे सत्याहत्तर कोटीचं आता टेंडर निघाले. पण ते पण लवकरात लवकर केलं पाहिजे. आता ही सगळी लोक जे आहेत त्रस्त झालेले आहेत रस्त्यावर, अख्खी लोक आता उद्याच आमचा जिल्हा तालुका प्रमुख आहे आंदोलनाला बसणार आहे. म्हणजे ह्या अशी परिस्थिती या रस्त्यावर असल्यावर आणि ह्या रस्त्यावर जे ठेकेदार आहेत त्यांचं काम एवढं स्लो आहे. आता आपण ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी फक्त डी एल सी केलेलं आहे, वरती त्याला कॉन्क्रीट टाकायला महिना गेलाय. ज्या ठिकाणी कामं चालू आहेत त्या ठिकाणचे जे जे काही हे असतं, जे मटेरियल काढलेलं असतं ते खड्ड्याच्यात टाकलं पाहिजे. हे लोक अक्षरशः विकतात. म्हणजे अशी या ठिकाणची परिस्थिती आहे. म्हणजे
नागरिकांचा संताप जो आहे तो आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून आला. विशेषतः जो त्रास आहे तो नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहन करतायत.
हे आता नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि सर्व संतापलेली आहेत, कारण वर्षानुवर्ष ह्या रस्त्याची परिस्थितीच तशी आहे. ह्या रस्ता आहे हा एका कंपनीला दिला होता, त्या कंपनीने पुरी रस्त्याची वाट लावली, त्याच्यानंतर पी डब्ल्यू डीकडे वर्ग केला, पी डब्ल्यू डीने करोडो रुपये टाकले, पण ते पैसे एका वर्षात फक्त तो काम व्यवस्थित झाला, दुसऱ्या वर्षी आहे तसाच. म्हणजे ते पैसे एवढे टाकून जर का शासनाने ह्या रस्त्यावर आधीच चार दो, दोन तीन करोड हजार करोड दिले असते, हा म्हणजे याच्या परत काय ते मनोरपर्यंत गेला पाहिजे होता.
तुम्हाला काय वाटतं, शास शासनाची तिथं कुठं चुकी आहे?
शंभर टक्के जे होतं ते जे काय जो कुठला तो सुप्रीमवाला होता त्याला तेव्हाच क्वालिफाय डिस्क्वालिफाय करायला पाहिजे होता ना. हे सर्व आता लोकांचा उद्रेक झालेले, हे तेव्हाच करायला पाहिजे होतं. आता लोक रस्त्यावर उतरायला म्हणजे आता तयार आहेत. म्हणजे आता उद्या तर आहेच आंदोलन, म्हणजे आता काही लोक भिवंडीकडे पण आंदोलन करणार आहेत. म्हणजे आता हे कधी म्हणजे किती दिवस लोकांनी सहन करायचं?
या रस्त्यामुळे मोठ्या प्रमाणात रस्त्यांवरती अपघातींना लोक सामने समोर जात आहेत.
नक्की साहेब, आपण निधी.
विशेषतः अनेक वेळा डागडुगी जी डागडुगीसाठी खर्च करण्यात आले, परंतु निकृष्ट दर्जाचं डागडुगीकरण करण्यात येत आहे.
हे सर्व या ठिकाणी जे ठेकेदार आहेत ना, या ठेकेदारांचं सर्व हे आहे. हे आता पी डब्ल्यू डी आपण जे पैसे जे मंजूर करतो पी डब्ल्यू डीच्या माध्यमात करतो, पण पी डब्ल्यू डी कोणाला हे टेंडर देते, ते टेंडर तो दिल्याच्या नंतर तो ठेकेदार खरोखर त्या रस्त्यावर काम करतो का हे पाहणं पी डब्ल्यू डीचं काम आहे.
जर जर ठेकेदार काम करत नसेल तर त्याच ठेकेदाराला पुन्हा काम का देणं?
हे मागच्या वेळेला सर्व आम्ही केलेलं आहे. त्याला आम्ही आवाज विधान भवनामध्ये आवाज उठवला, रस्त्यावर उठवला, पण त्याच्यावर कुठली कारवाई नाही झाली. तो ठेकेदार राजरोसपणे फिरतोय.
कोणता ठेकेदार?
म्हणजे शासन त्यांना पाठीशी घालतंय,
हे सर्वांना माहिती आहे या रस्त्यावर कोण कोण काम करत होते.
कोणता ठेकेदार? ठेकेदार कोण?
मागे जिजाऊ कंस्ट्रक्शन आम्ही हे केलं होतं का त्याला ब्लॅकलिस्ट करा, त्याच्या विधान भवनचे प्रश्न मांडले जातात, त्याच्यावर चौकशी लावण्याचं पण त्या ठिकाणी आम्ही हे केलं
त्यांनाच काम देण्यात आलंय
पण
होतं आणि
पुन्हा.
शास शासन त्यांना पाठीशी घालतंय ठेकेदार.
पुन्हा त्यालाच काम दिलं आलेलं आहे. शंभर टक्के पाठीशी घालताय. आमचा आरोप आहे, आम्ही सत्तेत असून पण आम्ही सांगतो का त्या त्यांना पाठीशी घालताय.
डन.